दिल्लीवारी, धावपळ, सत्कार, मिरवणूक, त्यातनं आपल्या सर्वांचे आभार मानायचं राहू नये या हेतूनं आत्ताचं झालेलं अधिवेशन लगेच ह्या महिन्याअखेर होणाऱ्या पुढच्या अधिवेशनाच्या मधल्या काळात प्रत्येक गावात किमान 10-15 मिनिटं का असेना, पण प्रत्येक गावात जाऊन आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी मी दौरा सुरू केला. आज तासगाव तालुक्यातला हा दौऱ्यातला पहिला दिवस. 4 दिवसांनी पुन्हा तासगाव तालुक्यात आम्ही येणार आणि त्या पहिल्या दिवसाचं आज शेवटचं गाव सावर्डे आणि ह्या ठिकाणी सर्वात प्रथम मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून मी आभार मानतो. तुम्ही अपेक्षेपेक्षा, तर तुमच्या स्वतःच्या नाही पण माझ्या अपेक्षेपेक्षाही चांगलं मताधिक्य तुम्ही मला ह्या गावातून दिलं. पारंपरिक हे गाव आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या संबंधित नातेवाईक असलेलं गाव आहे, त्यांचा आजोळ आहे आणि त्यामुळे त्यांचं नेहमीच म्हणणं, आपलं खासदार, आपला आमदार शेवटी का असेना, 10 वर्षाने का असेना, आपलं कोण आहे हे तुम्हाला लक्षात आलं आणि तुम्ही आम्हाला आपलं समजलं, याबद्दल तुमच्या सर्वांचे मी आभार मानतो. आता तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडली, आता हा आपलेपणा पुढे न्यायची जबाबदारी ही आमची आहे. त्या 10 वर्षाच्या काळात एक खंड पडला आणि vasantdadaंचा विचार, vasantdadaंचा वारसा, राजकीय वारसा हा संपतोय का काय ही परिस्थिती जिल्ह्यात निर्माण झालेली असताना राज्यातून त्याच्यावर चर्चा झाली आणि तुम्ही सगळ्यांनी तो निर्णय घेतला की हे घर जिवंत ठेवायचं आहे आणि हे घर जिवंत ठेवण्यात तुमच्या सर्वांचं जे योगदान आहे ते योगदान आमचं कुटुंब कधीही विसरणार नाही. मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. अत्यंत अडचणीच्या काळात तुम्ही आमच्या पाठीशी राहिला ह्याची जाणीव पूर्णपणे आम्हाला आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्या अडचणीत, सुखात दुःखात येणं जाणं, तुमच्या प्रत्येक अडचणीसाठी धावून येणं, कामं करणं ही आमची पुढच्या काळात जबाबदारी राहणार आहे. आणि असाच आता काका बोलता बोलता बोलले, अशाच पद्धतीनं दर 4-6 महिन्यानं एकदा तुमच्या गावात, भले 15 मिनिटं अर्धा तासच ती बैठक असेल, पण आता या व्हॉट्सॲप मोबाईलच्या युगात खूप वेळ यायलाच लागतं असं नाही, फक्त गावात आल्याशिवाय प्रत्येकाला त्यांचे मुद्दे मांडायला संधी मिळत नाही. त्यामुळे मुद्दामून गावात येणं, पुढच्या वेळी गावात यायच्या आधी घरोघरी निरोप देऊ, म्हणजे ज्याला कुणाला काय बोलायचं असेल ते येऊ शकतं. मग खासदार म्हणून निवडून दिले म्हणून फक्त दिल्लीची किंवा खासदारांचीच कामं नाही, तर मी तुमचाच आहे, तुमचा लोकप्रतिनिधी आहे.
कुठल्याही स्तरावरची कामं असतील, वैयक्तिक असेल नाही तर सार्वजनिक असतील, प्रत्येक कामं तुम्ही हक्काने मला सांगावीत. तुम्ही सगळ्यांनी ह्या प्रचारात खूप हिरिरीनं भाग घेतला. अगदी सांगलीच्या सभेत सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आला आणि ती तुमची सगळ्यांची गर्दी बघून निम्मा विरोधक तिथंच गार झाला होता. आणि ते वातावरण जे बघितलं, आपण म्हणतो टीव्ही मध्ये आपण सारखं गाजलो, पण टीव्हीतलं वातावरण का झालं? कारण जी संख्येने तुम्ही सगळे त्या ठिकाणी उपस्थित आला आणि उत्स्फूर्तपणे उपस्थित राहिला, ते प्रसार माध्यमांनी पाहिलं आणि त्यांनीही आपली बाजू उचलून धरली. मी आता दिल्लीला जात असताना एवढी लोकं भेटली, जुनी मंडळी वसंतदादांची आठवण काढत होती आणि प्रत्येक जण प्रशंसा करत होतं, कौतुक करत होतं की अपक्ष निवडून येणं सोपं नसते आणि कसं अपक्ष निवडून आला. आणि मी प्रत्येकाला तेच सांगत आहो, माझं ह्यात कौतुक नाही, जनतेने हे ठरवलं, लोकांनी ठरवलं, लोकांनी घडवून आणलेलं आहे. आणि म्हणून मी खासदार नाही तर प्रत्येक सांगलीचा मतदार हा खासदार आहे. ह्या पद्धतीनं त्यांनी मला मतदान केलं. जणू काय ते स्वतःच तुम्ही उमेदवार असल्यासारखं मलाही प्रचाराच्या दरम्यान येता, काही गावात आलं, काही गावात येता आलं नाही, तरी सुद्धा तुम्ही धाडसाने या ठिकाणी शेजारची भागातली गावातली दंडुकशाही, दमदाटी ही कुठलीही न जुमानता तुम्ही माझ्या पाठीशी राहायला ही खूप मोठी गोष्ट आहे. आज रोहित दादा आता काही जाहीर बोलता येत नाही कोण कुणाला पाठिंबा दिला, पण आज रोहित दादा सुमन वहिनींवर सुद्धा मोठ्या प्रमाणात दबाव असताना देखील त्यांचे सर्व कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी अगदी जोमाने कामाला लागले. vasantdadaचा मूळ विचाराची सगळी मंडळी ह्या निमित्तानं एकत्रित येत असताना पाहायला आज राज्याला मिळते आणि त्यामुळे ह्या सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन पुन्हा सांगली जिल्ह्याचं नाव हे राज्यात नाही तर देशात आपण गाजवायचं आहे. आणि या सगळ्यात तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्यायची मी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा तुमचा खूप वेळ न घेता सर्वात प्रथम आपण आज तसं ठरलं नव्हतं, मी आभार मानायला आलेलो, तरी तुम्ही माझा सत्कार केला. खरं म्हणजे सत्कार मी ठरवलं की आधी काम करायचं काहीतरी, मग तुमचा सत्कार स्वीकारायचा, पण स्वागत म्हणून मी आज तो स्वीकारला. पण निश्चित पुढच्या वेळेला यायच्या आधी एखादं काम तरी सत्कार तुमचा स्वीकारण्या इतपत तरी तुमची काहीतरी काम करूनच पुढच्या वेळी तुमच्या समोर येईन. तरी तुम्ही माझा सत्कार केलात याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी आभार मानतो. पुन्हा एकदा ह्या निवडणुकीत तुम्ही मला दिलेल्या मताबद्दल आपल्या सगळ्यांचा मी मनापासून माझ्या कुटुंबाच्या वतीनं आभार मानतो. नमस्कार.